काय सांगाल, नेमकी काय परिस्थिती आहे सध्याची? तुम्ही सुद्धा इथले रहिवासी आहात.
या ठिकाणी सीना नदीला महापूर आल्यामुळे 90 लोक त्या ठिकाणी मंदिराच्या तिथं गुंतलेले आहेत. प्रशासन कुचकामी ठरत आहे. आम्ही सतत वारंवार प्रयत्न करतोय की तुम्ही हेलिकॉप्टर आणून ह्या लोकांचा जीव वाचवा, परंतु प्रशासन काय दखल घेत नाही आणि उगाच जीविताशी खेळत आहेत. कारण जर 90 लोक जर ही झाले तर शासन त्याची भरपाई कशी देणार? आज जनावरांचा प्रश्न आहे. शेळ्या मेंढ्यासुद्धा तिथं दावणीला पडून मेलेले आहेत, जनावरं मेलेले आहेत, परंतु शासन याची दखल घेत नाही. यांनी ताबडतोब हेलिकॉप्टरची सोय करून या 90 लोकांचे ताबडतोब लोकांना काढण्याचा प्रयत्न करावा, एवढीच आमची मागणी आहे.
किती किती गावांचा संपर्क तुटलेला आहे?
जवळजवळ निलज, बोरगाव आणि पोटेगाव, संगोबा, आळजापूर, बिटरगाव अशा बऱ्याचशा गावातून संपर्क तुटलेला आहे. आणि विशेष मागणी की ही बुवा धाराशिवमधून रोड जी येतोय तो दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे. हे पूल होण्याची अत्यंत गरज आहे, कारण इकडल्या सात गावांचा संपर्क तुटलेला आहे आता.
पलीकडे किती लोक अडकलेले आहेत काय? म्हणजे ते आता जे तुम्ही जे म्हणला पोटेगाव असेल किंवा दिलमेश्वर असेल, या अशा काय गावात?
नाही नाही, इथली जी नरुटे वस्ती आहे, तिथं पाच सहा लोक अडकलेले आहेत. त्यांच्या जीविताला धोका आहे, कारण पलीकडून सुद्धा पाणी आणि अलीकडून सुद्धा पाणी. शासनाने लवकर दखल घेतली तर आहे, नाहीतर ह्या जवळजवळ 90-95 लोकांना जीवाला मुकावं लागेल.
सरपंच, आपण पोथरे निलज या ग्रुप ग्रामपंचायतीचं प्रतिनिधित्व करताय. काय आपल्या पातळीवर काय प्रयत्न सुरू आहेत?
आता पोथऱ्यामध्ये जे पाणी आहे ते कालच्या लेवलपर्यंत पाणी आत्ताही आलेलं आहे आणि काल आम्ही तिथं जे काही तीन चार घरामध्ये पाणी शिरलेलं होतं त्या लोकांना कालच स्थलांतरित केलेलं आहे. आत्ताही तिथं आमची टीम रेडी आहे. तिथं ट्रॅक्टर आणि बाकीचे वाहनं घेऊन लोक तयार आहेत की पाणी जर वाढलं तर त्या लोकांना बाहेर हलवायचे. पोथऱ्यामध्ये काही फार मोठा प्रॉब्लेम आलेला नाही, पण निलजमध्ये हा मोठा प्रॉब्लेम आला. निलजमध्ये कालच आम्ही वारीसाहेबांनी सांगितल्याप्रमाणे निलज गावामध्ये जिथं पाणी शिरण्याची शक्यता आहे तिथली लोकं कालच हलवलेली होती. त्यानंतर या ठिकाणी दोन वस्त्या आहेत, एक म्हणजे भालेराव वस्ती आणि दुसरी आहे जाधव वस्ती. या दोन वस्त्यांना पूर्ण पाण्याने वेढा मारला जातो, म्हणून ती लोकं कालच संध्याकाळी 9 वाजेपर्यंत आम्ही शिफ्ट करून ह्या मंदिरामध्ये आणलेली आहेत. आता मंदिरामध्ये 90 लोकं आहेत, ती त्या गावकरी आहेत, त्याच्यानंतर प्रशासकीय तलाठी, सर्कल ही सगळी मंडळी तिथं आहे. त्यानंतर बाकीचे जे ग्रामस्थ धोक्याच्या पातळीच्या आत होते त्यांना सगळ्यांना आपण मंदिरात आणून शिफ्ट केलं आहे. काल आम्ही त्यांना ॲक्च्युली मंगल कार्यालयामध्येच प्रयत्न करत होतो, परंतु त्यांचं असं म्हणणं आलं की आम्हाला इथं सेफ आहे, सगळी बाकीची सुविधा आहे आणि हे उंचावर आहे, इथं कधीच असं पाणी आलेलं नाही आणि आलं तरी ते ओसरून जातं, म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवून तिथं ठेवलं. पण आता थोडीशी परिस्थिती अशी झाली की दुर्दैवानं पाणी खूप वाढलं शेवटी थोडक्यात म्हणजे 1 फूट जर पाणी अजून वाढलं तर ते मंदिरामध्ये शिरणार होतं, पण ते थोडक्यात आता त्या लास्ट लेवलला आहे. अजूनही वरचा विसर्ग वाढतोय, कमी होतोय, काही सांगता येत नाही. कारण निमगाव गांगर्डेमधून सकाळी विसर्ग जेवढा होता तो आणखी वाढवला गेला. त्याच्यामुळे तो विसर्ग वाढत असल्यामुळे हे पाणी कमी होईल की नाही याच्यावर साशंकता आहे. परत पाऊस सुरू झाला तर वाढू शकतं, म्हणून त्यांना बाहेर सुरक्षित स्थळी काढणं हा एकमेव पर्याय आहे आणि तो सगळ्या बाजूनी प्रयत्न सुरू आहे. तहसीलदार मॅडम किंवा बाकी सगळ्या गोष्टी आपण करतोय, त्यातून प्रयत्न चालू आहे. इतर जे आमची बाकीचे लोक आहेत पोथरे किंवा कोटेगावच्या बाजूला, तिथे काही वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यासुद्धा वस्त्यांची लोक आम्ही शिफ्ट केलेली आहेत.
भाईसाहेब, कालसुद्धा जेऊरच्या ओढ्याला महापूर आला होता, त्यावेळेस त्या ठिकाणी दोन युवक अडकले होते. त्यावेळेस सुद्धा आपले ग्रामपंचायत पातळीवर सुद्धा आणि प्रशासनाच्या संयुक्त पातळीवर चांगले प्रयत्न दिसून आले, दोन युवकांना वाचवण्यात आले. आता या ठिकाणची सुद्धा परिस्थिती खूप बिकट झालेली आहे, काय सांगाल?
अतिशय आता ही निसर्गाच्या आपत्ती समोर आपण जात आहोत. अतिशय दुर्दैवी घटना आपण पाहतोय. बऱ्याच ठिकाणी जनावरे वाहून गेली, पिकांचं नुकसान झालेले आहे आणि आता ही अशी परिस्थिती पाहता आपल्याला सध्या दुःखच आहे आपल्याला. 90 लोक मंदिरामध्ये आहेत, ते सुखरूप आहेत असं आम्हाला तिथून कळतं आहे. आम्ही त्यांची विचारपूस करण्यासाठी इथं आलेलो आहोत. आदरणीय आबासाहेब कंटिन्यू सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. विविध गावांना आबासाहेब भेट देत आहेत आणि मार्ग काढण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
काय वरिष्ठ पातळीवर काय बोलणं झालंय का? कारण की आता अध्यक्षांचं बोलणं झालं, अजितदादांशी, सुप्रियाताईंशी किंवा इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांशी बोलणं होतं, आबांचं असं काय बोलणं झालंय का? काय
हो, सर्वांशी बोलणं चालू आहे आमचं. काल मंत्री साहेब आले, ते त्यांनाही आम्ही पत्र दिलेले आहे की करमाळा तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करावा आणि लवकरात लवकर जे काही पंचनामे करून मदत मिळावी आणि जे काय अडकलेले ज्या ज्या ठिकाणी वाडी वस्ती लोक आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढावं, ही आम्ही अशी मागणी प्रत्येक अधिकाऱ्याला फोनद्वारे करून केलेली आहे.
आता ह्या सध्या 90 लोकांच्या संदर्भात काय आता म्हणजे आमदारांची काय भूमिका आहे?
आता तिथली परिस्थिती सध्या ठीक आहे. वरून पाणी सोडलेलं आहे. हळूहळू आता सध्या पावसाचं वातावरण तर कमी दिसते, त्यामुळं सध्या काही अडचण वाटली तर आबासाहेब नक्कीच वरती फोन करून काय आपल्याला हेलिकॉप्टर लागेल तर आपण ते करून सोय करून आपण त्यांना सुखरूप बाहेर काढू.
पंचनाम्यासाठी 7/12वर जी नोंद पाहिजे ती न करता ॲक्च्युअल आता जी ड्रोनद्वारे जर तुम्ही हे केलं, नुकसान भरपाईच्या संदर्भात जर विचार केला, सरसकट पंचनामे कुठल्याही म्हणजे शेतकऱ्याचं प्रत्येक ठिकाणी पाऊस काय शेतकरी बघून 7/12वर नोंद असल्याचे पाहूनच पाऊस पडत नाही, तो सर्व श्याम पडतोय. तर त्या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांना सरसकट भरपाई मिळण्याची शासनाला विनंती राहील.
ओके.
आपण बोरगावचे प्रतिनिधित्व करताय, सरपंच आहात. काय सध्या बोरगावकडची बी स्थिती आहे? बोरगाव सुद्धा सीना नदीला लागून आहे.
बोरगावच्या भुई वस्ती असेल, पाटील वस्ती असेल, अशा बऱ्याच वस्त्यांचा गावाशी संपर्क तुटलेला आहे आणि गावाच्या बी आता वेशीच्या आसपास पाणी आलेलं आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर सहकार्य करून सर्वांना खाण्यापिण्याची व राहण्याची व्यवस्था करावी ही प्रशासनासमोर नम्र विनंती.
तर तिथे त्या लोकांचं स्थलांतर कुठे केलेलं आहे?
स्थलांतर जेवढ्या जेवढ्या टेकड्या होतील, म्हणजे असे जे जे उंच घर आहेत उंचवट्यावर, अशा ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे.
बर, सध्या त्या ठिकाणी म्हणजे कुठं अन्न पुरवठा म्हणा किंवा औषध पुरवठा असं पोचवण्यासाठी काय व्यवस्था आहे का तशी?
आता आम्ही आमच्या वतीनेच काय केलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी किराणा दुकान आहेत त्यांना सांगितलं की लोकांना जेवढं ज्या काय वस्तू लागतील खाण्यापिण्याच्या त्या सगळ्या वस्तू तुम्ही द्या, तुमचे काय बिल असतील ते आम्ही पेड करू.
ग्रामपंचायत प्रशासनाने या संदर्भात काय उपाययोजना केल्या होत्या का? नदीला महापूर येणार आहे म्हणून आधीच म्हणजे जे प्रशासन आहे ह्याच वारंवार सूचना देत होतं.
आम्ही वारंवार गावात दौंडी देऊन वगैरे सूचना दिलेल्या होत्या आणि लोकांना आता संपर्क करून नदीच्या इकडे येण्याची सांगितलं बी होतं की येऊ नका तुम्ही. तसं लोकांनी सूचना पाहिलेल्या आहेत, त्यामुळे काही म्हणजे कुठली हानी झालेली नाही. फक्त काय झालं, शेतकऱ्यांचं नुकसान बऱ्याच प्रमाणात झालेलं आहे.
तरी किती अंदाजे साधारणतः किती झालं?
साधारणतः नदीच्या कडेला जेवढ्या मोटरी वगैरे आहेत की पाणबुड्या मोटरी, तर एक पण ड्रम सुद्धा राहिलेला नाही. वस्तुस्थिती वायर केबल काही सुद्धा राहिलेलं नाही. तर प्रशासनाला माझी विनंती की तुम्ही म्हणजे प्रत्येकाचे पंचनामे करण्यापेक्षा सरसकट नदीच्या भोवतालचे जेवढे बी आहेत गावं तेवढ्यांना सरसकट बाबा पंचनामे न करता नुकसान भरपाई द्यावी.
साधारणतः त्या ठिकाणी शेतीमध्ये कोणतं पीक घेतलं गेलेलं आहे? ऊसच का इतर कोणतं
आता साधारणतः म्हणजे ऊसाला थोडंसं नुकसान कमी आहे, पण जे आपले नगदी पिकं आहेत की बाबा उडीद असेल, मका असेल, हे पूर्ण पिकं म्हणजे ते काय आता हातात राहिलेलं नाही शेतकऱ्याच्या. शेतकऱ्यावर खूप मोठं संकट आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी ही नम्र विनंती.
सध्या संगोबा मंदिरात सुद्धा 90 लोक अडकल्याचं माहिती मिळत आहे. काय म्हणजे काय सांगाल?
आता आमचे एक प्रतिनिधी सुहास कानगुडे म्हणून भाजपचे प्रतिनिधी, त्यांनी आपले चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी बी कॉन्टॅक्ट केलेला आहे. तर त्यांना लवकरात लवकर नावेद्वारे रेस्क्यू करून बाहेर काढलं जाईल.
काय तसं काय वर वर काय बोलणं झालं?
बावनकुळे मंत्र्यांशी त्यांचं बोलणं झालेलं आहे.
बरं.
ते लवकरात लवकर व्यवस्था करतील.
ते म्हणजे व्यवस्था करतो म्हणले?
हा, नावेची व्यवस्था करून त्यांना रेस्क्यू करून बाहेर काढलं जाईल.